नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपण आज महाराष्ट्रात असलेल्या 3.5 शक्तिपीठापैकी नाशिक जिल्ह्यात कळवण तालुक्यात असलेल्या सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. सप्तशृंगी मातेला बऱ्याचशा नावाने ओळखले जाते. एक वणीची देवी, दुसरं सप्तशृंगी माता, तिसरं महिषासूर मर्दिनी. महिषासूर राक्षसाचा वध केल्याच्या नंतर महिषासूर मर्दिनी असं त्या देवीचं नाव पडलं. ते कसं पडलं ते आपण पुढे पाहूया. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी असलेलं हे जरी अर्ध शक्तिपीठ असेल, परंतु ते अर्ध नसून ते आद्य शक्तिपीठ असं आहे. परंतु कालाच्या ओघानंतर त्या आद्य शक्तिपीठाचा अपभ्रंश होऊन अर्ध शक्तिपीठ म्हणून सर्वजण हिला ओळखतात. नवरात्रीच्या उत्सवामध्ये ज्यावेळेस आपण देवीचं दर्शन घ्यायला जातो त्यावेळेस आपली प्रायव्हेट गाडी खाली गडाच्या पायथ्याशी असलेल्या नांदुरे या गावात पार्किंगमध्ये सोडून ST महामंडळाच्या खूप साऱ्या बसेसची सेवा महामंडळाने गडावरती जाण्यासाठी केलेली आहे आणि ती योग्यच आहे, कारण छोट्याल्या गाड्यांमुळे घाटामध्ये ट्रॉफिक होऊन अनर्थ होण्याची शक्यता असते. त्यामुळे शिस्तबद्ध पद्धतीने या STचा प्रवास अतिशय योग्यच आहे. विशेषतः महाराष्ट्रातील खूप साऱ्या लोकांची आराध्य दैवत असलेली ही सप्तशृंगी माता हे देवस्थान नाशिक जिल्ह्यापासून उत्तरेला 55 किलोमीटर अंतरावर कळवण तालुक्यात असलेल्या नांदुरी या गावाच्या डोंगर कपारीमध्ये आहे. मित्रांनो, आपण सहजपणे म्हणतो की मला वणीला सप्तशृंगी मातेला जायचं आहे, परंतु प्रामुख्याने वणी गाव ते सप्तशृंगी गड हे अंतर 20 किलोमीटरचे आहे. पण त्यामागे एक रहस्य असे आहे की देवी माता गडावर येण्या अगोदर ती तिच्या मूळ रूपामध्ये म्हणजेच आई जगदंबा माता या स्वरूपात आजही वणी गावात वास्तव्यास आहे. परंतु जुन्या काळामध्ये जगदंबा माता ही महिषासुराचा वध करण्यासाठी देवी महिषासूर राक्षसामागे धावली आणि तो राक्षस ह्या 7 डोंगरांच्या कडेकपारीमध्ये जाऊन बसला आणि तेथे जाऊन देवीने त्याच्या संगती युद्ध केलं आणि त्या युद्धाच्या नंतर ज्यावेळेस तो राक्षस मारला गेला तेव्हापासून या देवीचं नाव बदललं, तिला महिषासूर मर्दिनी म्हणायला लागले आणि नंतर या डोंगरामध्ये येऊन राहायला लागली. तर हे डोंगर मार्कंडेय डोंगर, हे बरेचसे डोंगर, हे 7 डोंगर, या डोंगरांच्या समूहामुळं देवीला सप्तशृंगी असंही नाव पडलं. महिषासूर राक्षसाचा वध झाल्यानंतर देवी याच ठिकाणी स्थायिक झाली आणि आजही वणी गावामध्ये जगदंबाचं रूप घेऊन हीच वणी माता आजही त्या ठिकाणी छानसं मंदिर आहे. ज्यावेळेस वणीचं दर्शन घेतो किंवा त्या अगोदर आपण जगदंबेचं दर्शन घेतलं तरच ही आपली यात्रा किंवा हे या ठिकाणी देवीला येणं हे सार्थ ठरतं असं काही भाविकांचं मत आहे.
या गडावरती देवीची मूर्ती नसून देवी माता ही एका गुहेमध्ये डोंगर कपारीला 18 भुजा स्वरूपात डोंगरात कोरलेली प्रतिमा आहे. तिचे तोंड हे पूर्वेला तिच्या माहेरी खानदेशाकडे आहे. या ठिकाणी गडाच्या पायथ्याशी छान असा पाण्याचा घाट आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस आंघोळ करतो त्यावेळेस रोगमुक्त होतं असं या ठिकाणच्या भाविकांचं म्हणणं आहे. आणि आपणही या ठिकाणी हातपाय धुवून आणि छानसा गंध लावून देवीच्या दर्शनासाठी पुढे जाणार आहे. या ठिकाणी हातपाय धुवून आणि गंध लावल्याच्या नंतर जवळच या कुंडाच्या शेजारी देवीच्या एका भक्त महिलेने शीतकडा खेळला आहे, तो पाहण्यासाठी आपण जाणार आहोत. कुंडा शेजारी असलेल्या या दरीला सतीचा कडा किंवा शीतकडा असं म्हणतात. या ठिकाणाहून खाली खोल दरी 1200 ते 1500 फूट अंतरावरती एवढी खोल आहे. पूर्वीची या ठिकाणावरील एक आख्यायिका अशी आहे की देवीची एक भक्त महिला हिने देवीकडे स्वतःला मुलगा व्हावा यासाठी नवस केला होता आणि त्या नवसाच्या पूर्तीच्या नंतर मी या कड्यावरून बैलगाडीसह बाळाला घेऊन खाली उतरेल असा तो नवस होता. पण नंतरच्या काळात त्या महिलेला मुलगाही झाला. ती देवीपाशी आली आणि स्वतःच्या बैलगाडीतून स्वतःचा नवरा, एक गाडी वाहन यांच्यासह हा कडाव तिला उतरवायचा होता. पण तिचा नवरा म्हणजे तिचा पती म्हणाला की मी नाही उतरणार. तर ती महिला स्वतःचा गाडीवान म्हणजे ड्रायव्हर आणि स्वतःचं बाळ घेऊन या ठिकाणावरून खोल दरीमध्ये एकदम सुखरूप उतरली असं या ठिकाणी आल्यावरती आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि बैलगाडीचे चाकंसुद्धा या डोंगरावरती त्याची निशाणीही पाहायला मिळते. देवीच्या मंदिरातून समोर पूर्वेकडे पाहिलं तर हा मार्कंडेय ऋषींचा डोंगर दिसतो. त्यावरती मार्कंडेय ऋषींनी तपश्चर्या केलेली होती. त्या डोंगरावरती त्यांचं छोटं खाणी मंदिर पण आपल्याला दुरून पाहायला मिळतंय. रात्रीच्या उत्सवामध्ये या ठिकाणी खूप अशी भाविकांची गर्दी असते. सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला गडावरती जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक पायऱ्यांनी वरती जाणे आणि दुसरा लिफ्ट म्हणजे रोपवेने वरती जायला. तर आमचं रोपवेने वरती जायचं ठरलं, पण महिला वर्ग म्हटले भक्तिभावाने आपण या ठिकाणी आलोय, मग पायऱ्यांनीच वरती जायचं. तर मग ठरलं चला, आपलं बारकं तर पळायलाच लागलं. चारदा पायऱ्यावरती चढून बारक्याची दमछाक झाली. या गडाला सर्व मिळून 510 पायऱ्या आहेत. गड चढण्यासाठी वरती ऊन लागू नये म्हणून सोय पण व्यवस्थित आहे.
हाय कर त्याला, हाय कर, हाय कर ना दादा, हाय त्याला, त्याला, त्याला.
खालून पायऱ्या चढून वरती आल्याच्या नंतर देवीच्या आवारात लहान मोठाली माकडं पाहायला भेटली. आमच्या बारक्याला तर मजाच झाली.
जय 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 जय.
मित्रांनो, आमचं भाग्य असं की आम्ही 12च्या टायमिंगला जी आरती होती दुपारची, त्या आरतीला परफेक्ट टायमावरती या मंदिरात आलो आणि अतिशय विलोभनीय दृश्य पाहायला आम्हाला मिळालं. त्या ठिकाणी मंदिरात मूर्तीची उंची साधारण 8.5 ते 10 फूट एवढी आहे. मूर्तीची सजावट करण्यासाठी वरती बाकड्यावरती चढून तिची पुजाऱ्यांना शृंगार करावा लागतो. दर्शन झाल्याच्या नंतर बराच वेळ उभं राहून थकल्याच्या नंतर निवृत्ती दादाला असं वाटलं की एक फोटो किंवा व्हिडिओ आपण सगळ्यांचा मिळून घ्यावा. त्याची इच्छाही पूर्ण झाली. आजपर्यंत देवीचं वैभव पाहायला आपल्याला ह्या प्राण्यांमुळे मिळतंय. इथल्या बांधकामाची वीट न वीट आणि वाळू सगळं काही या गाढवांवर.
माऊली कुठून आणत्या होय? खालून कुठून आणत्या? इकडून खालून आणते का? ये एका गाडवा किती येतं? मग नाही, एका किती वजन असेल याचं? किती वजन असेल हे? 50 किलो एका गाडवा ना? उभा राह रे. हा ना, त्याच्यावरच उतरावर. हा व्हिडिओ थांब रे, चला तुम्ही, आलो मी. ए सचा, कष्ट सोपे नाही अरे. सोपं आहे का? पण दिवसाला एक जण गाडवाचे किती खेपा होतात? 10-12 एकाच्या ना? तुम्हाला हे रोजंदारीच असेल ना? मग मग ती गाडी तेवढी खाली करायची इथं 26,000 रुपये. किती ब्राची गाडी असते? 6 ब्राची गाडी 3 दिवसात. किती गाडव आहे तुमची? 11. अरे वा.
प्रत्येकजण पोटाची खळगी भरण्यासाठी धडपडत असतो. वरती बघितलं गाढवांच्या मदतीनं वाळू होणारे काका. या ठिकाणी काळजाचा तुकडा ह्या दोरीवरती चढून बाप खाली वाजवतोय आणि ती मुलगी बॅलन्स करून या ठिकाणी खेळ करून दाखवते आणि 4-2 रुपये मिळेल या अपेक्षानं हा खेळ चालतो. मित्रांनो, पुन्हा परतीच्या प्रवासाला आपण STमध्ये बसून पुन्हा गाडीकडे खाली घाट उतरून जाणार आहे. पण घाट उतरताना एक प्रकर्षाने आपणास दिसतं की या डोंगराला जाळी मारलेली आहे. जाळी कशासाठी की वरून एखादा दगड येऊन खाली वाहनावरती माणसावरती पडून इजा होऊ नये म्हणून ही जाळी मारलेली असते. गाडीतून उतरता उतरता पुढे पाहिलं तर आपल्याला एक डोंगराला पडलेलं होल दिसतं आणि ते होल म्हणजे ज्यावेळेस देवी महिषासूर राक्षसाच्या पाठीस लागली होती त्यावेळेस देवीने रागाच्या भरात या डोंगराला इथे लात मारली आणि तिथं हे होल झालं, त्याला ते नेढं म्हणलं जातं. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. धन्यवाद.